नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जिभेची चव दुपटीने वाढवणारी मिरची कांद्याची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, 100 ग्रॅम मी ही कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे, जी वडापाव बरोबर आपण खातो ती मिरची घेतलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नसते. ही मिरची मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. आता याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघा, एका मिरचीचा देठ मी इथे काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही कट करायची आहे. तर त्याआधी काय करायचं, आपल्याला उभी अशी कट करून घ्यायची आहे. अशी कट केल्यानंतर आपल्याला याची मोठी मिरची असेल तर जास्त याचे तुकडे करायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुकडे करायचे आहे आणि आपल्याला जेवढं जमेल तेवढे यातलं हे बी काढून टाकायचं आहे. आता ह्या सगळ्या मिरच्या आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. तर इथे सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि ज्यावेळेस आपण बाजारातून मिरच्या आणतो त्यावेळेसच कोवळ्या बघून आणायच्या, म्हणजे त्यामध्ये जास्तीचं बी नसतं आणि जास्त तिखटसुद्धा नसतात. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. तर बघा, ह्या मिरच्या घातल्यानंतर अगदी थोडंसं बी इथे हे राहिलेलं आहे, ते आपल्याला घ्यायचं नाही. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर अगदी थोडासा हिंग, अर्धा छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चोळून घ्यायचा आणि तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जाडसर कुटलेले धणे घेतलेले आहे. धण्यामुळे अतिशय छान अशी चव येते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं आपल्याला इथे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. इथे मी घेतलेले आहे 2 मीडियम साईजचे कांदे, एकदम पातळ कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे 1 चमचा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. हे घातल्यामुळे काय होतं, चवीमध्ये खूप फरक पडतो आणि चवीला अतिशय छान असे लागतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
तर इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पाने कट करून घेतलेली आणि भरपूर सारी कोथिंबीर. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला 2 चमचे इथे तांदळाचं पीठ आणि 1 वाटी भरून इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, ह्या ओलेपणातच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता कधीकधी कांद्याला जास्त पाणी सुटलं तर तुम्हाला पिठाचं प्रमाणसुद्धा हे वाढवायचं आहे आणि जर कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे तुम्ही पाणी इथे घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे भजी बनवण्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला भजी सोडायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ही भजी सोडायची आहे. तुम्ही कधी अशा पद्धतीची भजी केली नसेल तर माझ्या पद्धतीने जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. आता नेहमी नेहमी आपण मिरच्या तळतो, वडापावबरोबर, साध्या भज्यांबरोबर खातो, पण अशा पद्धतीने खाऊन बघा, अजिबात तिखट होत नाही, कारण ह्या मिरच्या तिखट नसतात आणि तिखटही नाही. आता कढईत बसतील तेवढे आपण हे भजी सोडून घेतलेली आहे. आता सोनेरी रंगावर आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर बघा उलट पलट करून अतिशय सुंदर अशा सोनेरी रंगावर आपण ही भजी तळून घेतलेली आहे. आता ही आपण काढून घेऊ. खूपही जास्त घाई करायची नाही, नाहीतर भजी ही जळून जातील आणि करपट लागतील. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला भजी तळायची आहे. आता बाकीची राहिलेली सुद्धा आपण अशीच तळून घेऊ. तर इथे आपली बघता क्षणी खावीशी वाटणारी कुरकुरीत अशी मिरचीची भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही भजी तुम्ही कधीही बनवू शकता आणि आता पावसाळा आहे, बाहेर पाऊस चालू आहे आणि थंडगार असं वातावरण झालेलं आहे आणि त्या वातावरणामध्ये गरमागरम अशी भजी आणि चहा अप्रतिम लागतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मिरचीची कुरकुरीत भजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.